तर हाय, कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आज मी थोडंसं नाही का पडलेले आहे आणि ते तुम्हाला दाखवते, न नक्की दाखवते. आणि असं परवाच्या दिवशी मी गेले होते कॉलनीत, त्यामुळं थोडंसं मी पडायला पडले, तर असं खूप असं लागलेलं आहे आणि थोडंसं हात पण सुजलेला आहे, हाताला पण इथे लागलेला आहे आणि पायाला पायाच्या घोट्याला पण लागलेला आहे. म्हणून परवापासून थोडीशी कणकणी आली, म्हणून दवाखान्यात पण गेले होते. त्यांनी सांगितलं ते मलम वगैरे दिलाय, तो कंटिन्यू लावते. आणि थोडंसं म्हणजे नॉर्मलच घरातल्या घरात चालते, बाहेर जाताच येत नाही आहे, तरी पण थोडंसं जाते, कारण की समोर आता गणपती बसलाय ना, त्यामुळं ना आज बोलवलं होतं समोरच्यांनी, पण गेले नाही, कारण की पायामुळं मला करताच येत नाही आहे काय. तर तुम्हाला दाखवते बघा कसं लागलंय मला आणि कसं नाही. तर तुम्ही बघू शकता हे असं पायाला लागलं आहे, तुम्हाला म्हणलंच, म्हणून काल मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे. असं पूर्ण असं पाय सुजलेलं आहे, थोडंसं पण मला असं चालता येत नाही आहे, म्हणून असं बसलेलीच आहे सध्या मी. तर तर तुम्ही बघितलंच असेल किती लागलेलं आहे माझ्या पायाला. असं म्हणजे मला उठता उठू उठलं की थोडं बसता येत नाही आणि बसलं की थोडंसं उठता येत नाही, म्हणून थोडंसं होतोय प्रॉब्लेम. आणि आमच्या थोडंसं बाहेर असं मस्त अशी रांगोळी काढलेली आहे, कारण की समोरचा गणपती जाणार आहे आज. तर चला तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता छान असं असं welcome केलेलं आहे. हे बघा, असे छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर अशी असं सगळीकडनं अशी रांगोळीच काढलेली आहे, सगळीकडं छान अशी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या घराच्या इथं अशी ही छान अशी रांगोळी अशी काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. विसर्जन आहे गणपतीचं म्हणून असे छान असं मोदक केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आणि हे असं मस्त ताई दीदीने केलेले आहे, ते तळलेले आहेत. तर आमचा गणपती उठणार आहे, तर कसं असं मला तर वाटते गणपती रडतोय जाताना, निरोप घेताना, गणपती बाप्पा मोरया. तर असं छान असं मोदक केलेले आहेत ते सर्वांनी. तर या सर्वांनी मोदक वगैरे खायला. आणि तुमच्या घरी पण आज सातवा दिवस आहे, तर आज उठणार आहे की नाही गणपती हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझं आता थोडंसं पायाचं बरं होईल का नाही मला माहीत नाही, पण होईल थोडंसं बरं. तर चला इथंच व्हिडिओ स्टॉप करते. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगला भेटू, तवर तक विश्रांती घ्या. बाय.